नमस्कार मित्रांनो, मी सौरभ सांगळे आपल्याला बॅचलर मुलांची परिस्थिती सांगतोय. तर हे बघा, आपण गव्हाचा आट्टा घेतलेला आहे आणि ते चांगल्या पद्धतीनं हे करायला चालू आहे, मळायला चालू आहे. आणि आता बघा, पाणी जसं लागेल असं आपण घेतोय. तर बघा, आता छानपैकी ह्याचा गोल होत आलाय आणि तुम्हाला मी दाखवतोय, तुम्ही बघत राहा. असा गोल मस्तपैकी होत आलेला आहे. आता याचा छानपैकी गोल करत आलोय आपण, म्हणजे त्याला तिंबत आलेलो आहे. तर आता पुढं बघत राहा. आता मस्तपैकी तिंबून झालेलं आहे ते. आता त्याचं फक्त थोडंफार चालू आहे त्याचं काम. आता बघा, आता आपण गॅस पेटवणार आहेत थोड्याच वेळात. आता त्याला तेल लावून घेतो आट्याला. तुम्हाला पण बनवायला येत असेल तर सांगा, तुम्ही पण बनवायचं बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल असं बनवायला या पद्धतीनं. तेल लावून झाले, त्याचे उंडे करून घेतोय. छान असा उंडा बनवतोय त्याचा. उंडा बनवून घेतला आणि आता लाटायला चालू केलेली आहे चपाती. गॅस पेटवून वगैरे झालेला आहे. स्लो फ्लेमवरती ठेवलेला आहे त्याला, कारण की जास्त तवा तापल्यानंतर लगेच चपाती करपायला चालू होते. आता तुम्ही पाहू शकता, ह्याचा स्पीड आपण वाढवलेला आहे थोडा. चपाती आता लाटून होते. मस्तपैकी चपाती लाटून झालेली आहे. आता आपण तव्यावरती टाकणार आहेत. हे बघा, तव्यावरती टाकली आहे. आता दुसरा उंडा बनवून घेतोय आपण. तुम्ही जर नवीन चपात्या करणार असाल ना, तर तुम्हाला पहिल्यांदा स्टार्टिंगला काय करायचं की थोडं पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याला गोळायचे, म्हणजे एकत्र करायचे. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्याला गोल गोल करून घ्यायचे, गोळून घ्यायचे परत, कारण की त्यामुळे चपात्या स्मूथ आणि मऊ येतात. तर तुम्ही अशा पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं चपात्या बनवू शकता. आणि बॅचलर मुलांसाठी तर वैशिष्ट्यपूर्ण, कारण काय असतं की <clears throat> बाहेर जेवायला जायचं म्हणलं की पैसे पण जास्त जातात आणि ते एकतर एमआयडीसीमध्ये पगार कमी असते. आणि एमआयडीसीचा विषय सोडा, बाहेर जर राहायचं म्हणलं तर कच्च्या चपात्या खायला भेटतात किंवा त्याच त्याच भाज्या आपल्याला भेटल्या जातात ज्या आवडत नाहीत त्या. तर आपण रूमवर जर बनवलं तर रूमवर आपल्याला आपल्या मनानुसार आपल्याला चपात्या बनवायला येतात आणि आपल्या मनानुसार आपल्याला भाजी वगैरे बनवून खायला येते. आता आपण चपातीला तेल लावून घेतोय. तर ही चपातीला तेल लावायची, कारण की माझ्याकडे तर दुसरं काही साधन नाही, तर मी बारक्या पोहे खायच्या चमच्याने तेल लावतोय त्याला. आणि आता बघा चपाती उलटून टाकली, स्लो फोन आणखीन स्लो केलाय, कारण की चपाती करपू नये माझं दुसरं काम आवरेपर्यंत. आणि तुम्ही बघू शकताय की आपण किती चांगल्या पद्धतीनं चपात्या बनवतोय. तर तुम्ही अशाच चपात्या बनवा आणि तुम्हाला जर चपाती येत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा की बाबा आम्ही पण चपात्या बनवतो म्हणून. आता बघा तेल आणखीन दुसऱ्या साईडला पण लावून घेतलं आणि मस्तपैकी चपाती भाजून घेतलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं की बाबा हे स्वतःने बनवलेलं जेवण हे एकदम खाण्यामध्ये एवढी मजा असते ना मित्रांनो, अरे ती किती पण रुपये देऊन हॉटेलमध्ये जेवा तेवढी मजा येत नाही, एवढी स्वतःने बनवून खाण्यामध्ये लय मजा येते मित्रांनो. आता आपण दुसरी पण चपाती टाकली आहे. आता आपण असंच करून आपण पुढं आणखीन चपात्या बनवणार आहेत. आणि मला कसं आहे, मला आता डब्बा घेऊन जायचा आहे ना, डब्बा घेऊन जायचा असल्यामुळे मी माझ्या दोन टायमिंगच्या चपात्या बनवतोय, सकाळच्या पण आणि संध्याकाळच्या पण, म्हणजे डब्याच्या पण चपात्या बनवतोय. तर तुम्ही बघू शकता की बाबा आपण किती छान पद्धतीनं आपण चपात्या बनवायला चालू आहेत आणि अशा गोल करकरीत बनवतोय ना चपात्या. एकदम प्रॅक्टिस, तुम्हाला पहिल्यांदा थोडा त्रास वाटेल, पण एकबार प्रॅक्टिस झाली नाही की तुम्हाला डबा बनवायचं काहीच गरज लागणार नाही. असं वाटेल की बाबा की आपण लय लवकर आपण डबा बनवतो, कशाला बाहेर जेवायला जायचंय. आणि एक नंबरमध्ये तुम्ही कार्यक्रम करू शकता. तुम्ही non veg, veg, non veg काय पण बनवू खाऊ शकता घरी, तुम्हाला मनाला वाटेल ते. आणि आपल्या चॅनलवरती दाखवायचं कारण एकच आहे की बॅचलर पोरं भरपूर राहते ते, आणि बॅचलर पोराला एकच प्रॉब्लेम असते, कच्च्या चपात्या खाल्ली की पोटात दुखत आहे, पोटात दुखतंय. त्याच्यामुळं काय करायचं मित्रांनो, हे बघा तुम्हाला जर बाहेर जर तुम्हाला 4,000 5 3,000 4,000 रुपये जर तुम्हाला मेसला तुमचे जातात, तर मग तुम्ही त्याच्यामध्ये 1,000 ते 1,500 रुपयाचा किराणा जर भरला ना, हे महिनाभर मस्तपैकी तुम्ही दोन टायमिंगला दाबून खाऊ शकतो. आणि आपल्या शेतकऱ्याच्या पोराला तर का नाही सांगायची गरजच नाही हो, शेतकऱ्याची पोरं ऑलराऊंडर असते ती. त्यामुळे शेतकऱ्याच्या पोरांनी तर कधी म्हणायचं नाही आपण बाहेर गेलो काय करावं आणि काय नाही करावं, कारण की आपल्याला माहीत असतंय आपण घरी शिळं पण खाताव, शिळं पण खाताव आणि ताजं पण खाताव. त्यामुळे आता आपण एकदम मस्तपैकी कधी आजारी पडत नाव, काय नाही काय नाही. त्यामुळं मित्रांनो कसं माहीत आहे का, आपल्याला जे आहे ना आपल्याला मस्तपैकी बनवायचंय बनवायचंय आणि बनवून खायचं आणि धष्टपुष्ट राहायचं. आज मला सांगा मित्रांनो, आपले शेतकऱ्याची पोरं आर्मी भरतीला जाते, ते कुठं पण जाते ते. त्याच्यामध्ये काय असते की कुकिंगची एक सेपरेट असते. कुकिंगवाल्याला सेपरेट जागा असते. कुकिंगवाल्याची भरती वेगळीच असते आणि त्याच्यामध्येच असते, पण वेगळी जागा असते. सेपरेट जागा असते. त्यामुळे कुकिंगला एक नंबर महत्त्व आहे बघा मित्रांनो. आणि अशा करत करत आपल्या चपात्या आता थोड्याच वेळात उरकून जाणार, आणखीन आता थोडं राहिले आता आपल्या चपात्या. पण मित्रांनो, एक नंबर चपात्या बनवायला येतात बघा. रूमवर राहावा, रूमवर आहे तुम्ही मित्र मित्र जर असाल ना मित्रांनो, मित्रांच्या पार्टी तर एक नंबर होत्या बघा. तुम्ही सगळ्यांनी मिळून जर स्वयंपाक केला ना, एक नंबरमध्ये मित्रांचे हे होऊन जाते, पार्टी होऊन जाते. आणि बाहेर एवढं पार्टीला पैसे फिशे घालवण्यापेक्षा, हे करण्यापेक्षा आहे का नाही, एक नंबरमध्ये बनवायचं, एक नंबरमध्ये खायचं मस्तपैकी आणि निवांत आनंद द्यायचे. सुट्टीच्या दिवशी तर विषयच घ्यायचं नाही भाऊ, करायचं, खायचं, निवांत झोपायचं. कारण कुठं मेसचं टायमिंग बघायचं आणि कुठं त्याचा आलेला डबा आणि ती कवा देणार आणि आपण कवा खाणार. त्याच्या मायला उपाशी मारायचंच नाही. पटापटा बनवायचं, कणाकणा खायचं आणि दणदण झोपायचं, उठायचं, कामाला जायचं, विषय मोकळा. त्याच्यामुळे तर आपल्याला शेतकऱ्याच्या पोराला ब्रँड आहे. तर मित्रांनो, आता आपल्या चपात्या थोडक्यात उरकत उरकत आलेल्या आहेत. आणि या पद्धतीनं आता बघा तुम्ही 10 मिनिटामध्ये मी तुम्हाला अर्ध्या तासात स्वयंपाक करतो. मी अर्ध्या तासामध्ये माझी भाजी होते, चपात्या होते मस्तपैकी. आपण बनवतो मस्तपैकी आणि एकदम टकाटकमध्ये बनवतो बघा चपात्या. तुम्ही बघतच असताना कशा फास्टमध्ये आपण चपात्या बनवतो. एक नंबर चपाती बनवायची, एक नंबर खायची, खायचं आणि झोपायचं आणि कामाला जायचं, कवाच सोडायचं नाही मित्रांनो. त्यामुळे काय होतं की आपल्या चपात्या, आपलं जेवण एक नंबर होतं. आपल्याला कुठला आजार लागत नाही, काय नाही, काय नाही. काम पण व्यवस्थित होते, झोप बी एक नंबर लागते, कणकण खाल्ले की. आणि मी तर काय बाबा गे विषयच नसते माझा. मी जातो 8 तास काम करतो, पण 8 तासामध्ये असं वाटत नाही की बाबा गे मला काहीतरी थकवा येते, काय येते. मी कणकावून खाऊन जात असतोय आणि कणकावून तिथे बी गेल्यावर खात असतोय. हे काम काय काम होतच असते, काम करावंच लागते गेल्यावर. पण कसं माहिती आहे का मित्रांनो, एक नंबरमध्ये आला ना आपला स्वयंपाक, स्वयंपाक आला ना, तुमचं उद्याच्याला काही असू द्या, तुम्ही बनवू शकता, करू शकता, खाऊ शकता. हा मित्रांनो, आपण बनवलेलं, स्वतःने बनवलेलं काही विषय ना एवढा हार्ड असते का नाही, आपल्याला एक नंबरमध्ये वाटतं की बाबा गे आपण बनवलेलं किती भारी झालंय आणि चव पण वेगळीच लागते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही पण एक बार नक्कीच बनवून खावा. तुम्हाला कळेल की बनवून खाल्ल्यानंतर किती मजा येते. मित्रांनो, त्यासाठी फक्त आपल्याला काय आहे की बाबा गे थोडंफार साहित्य लागते त्याला, गॅस लागते, परत आपलं पोळपाट बेलणं लागते, परत थोडं तेल लागते आणि भाजीचं सामान म्हणजे काय मीठ, मिरचं, तिखट वगैरे मसाला फिसाला लागतंय थोडाफार. आणि झालं विषय संपला. एवढं असलं की काय मस्तपैकी एक तवा एक परात मस्तपैकी आपलं मस्त खाऊन निवांत राहायचं. आणि तुम्हाला कसं वाटतंय स्वयंपाक मी केला बघा, कशी चपाती फुगली. आपण पहिल्यांदा कसली चपाती फुगली, एकच नंबरमध्ये चपाती फुगली बघा. हे कसं वाटतंय तुम्हाला? कसं दूर निघत आहे चपाती? बस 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 बस. त्यामुळे विषयच नाही हो. बॅचलर पोरायचं नादालाच लागायचं नाही. हा, कोणीच लागायचं नाही. उद्याच्याला बायको जर म्हणले ना मी तुला सोडून जाईन, तर तिला म्हणायचं चल निघ, आम्हाला बनवून खायला येते. हा, त्यामुळे स्वयंपाक येणं लय महत्वाचं आहे आताच्या काळामध्ये. हा, नाटकच करून द्यायची नाही ती कोणाला. हा, त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पहिलं बनवायचं शिका. आणि आपली आता ही बहुतेक शेवटची चपाती असावी. नाही नाही मित्रांनो, आपली कसे माहिती आहे का, तुम्हाला एक सांगतो, एवढं परफेक्टमध्ये आपण बनवतो ना की नावच काढायचं नाही. आपलं नादालाच कोण लागना. हा, शेवटची चपाती ओके.
आणि बघणाऱ्या मित्रांसाठी सांगतो.
पटकन जेवायला यायचंय. आणि बघा मस्तपैकी आपण भाजी बनवलेली, बटाट्याची भाजी बनवली होती, चपात्या बनवलेल्या आहेत, तुम्ही तर बघितल्याच कशा बनवल्या ती. आणि पटापट पटापट जेवायला यायचंय. आणि तुम्हाला जेवण कसं वाटतंय हे कमेंटमध्ये खपाखप सांगायचंय. आणि लवकर तुम्ही आता जर नवीन बघत असाल व्हिडिओ माझा तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि लाईक द्यायचंय तुम्हाला जर जेवण आवडलं असेल तर. आणि तुम्ही लवकरात लवकर सांगा मला कसं वाटलं तुम्हाला जेवण. आणि किती मिनिटात हो आपण फक्त 10 ते 11 मिनिटामध्ये जेवण बनवलंय. विषय क्लोज. जय महाराष्ट्र.